नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी इम्पॉर्टंट अपडेट. सर्व लाडक्या बहिणी, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे, लक्ष देऊन संपूर्ण व्हिडिओ बघा. सर्व लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करणे गरजेचे आहे, कारण की तुम्हाला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज बघायला मिळत असेल ई के वाय सीबद्दल. कारण की बऱ्याच ठिकाणी अफवा पसरवल्या जात आहे की ई के वाय सी केले तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. परंतु तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जर लाभ हवा असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. ई के वाय सी करणे गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे जे काही संशय आहे, तुम्हाला जे काही डाऊट्स आहेत ते सगळे तुम्ही सोडून टाका आणि निगेटिव्ह विचारांवर, निगेटिव्ह व्हिडिओजकडे लक्ष देऊ नका, अफवांना बळी पडू नका आणि लवकरात लवकर जाऊन ई के वाय सी करा, तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे.